शहरामध्ये माननीय जिल्हाप्रमुख श्री समाधान महाजन सर यांच्या नेतृत्वात वरणगाव शहरातील व विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी वरणगाव नगर परिषदेत येऊन वरणगाव नगर परिषद शहरातील हद्दीतील जेवढ्या काही समस्या आहे, जसे मोकाट गुरे, कुत्रे, काही सांडपाण्याचे नियोजन करणे या संदर्भात ठिय्या आंदोलन करून वरणगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राऊत साहेब यांना निवेदन दिलेले आहे. त्यांनी मान्य जिल्हा प्रमुख यांना आश्वासन दिले की येत्या 2 दिवसात मी आपण दिलेले ज्या काही सूचना आहेत त्याच्यावर हे करून मी मार्ग काढतो म्हणून.
आज शिवसेना वरणगाव शहर आणि भुसावळ तालुक्याच्या वतीने नगर परिषद वरणगाव या ठिकाणी वरणगाव परिसरातील समस्या आणि वरणगाव शहरातील काही समस्यांसंदर्भात विविध प्रकारच्या समस्यांचं निवेदन नगर परिषदचे मुख्याधिकारी सन्माननीय राऊत साहेब यांना देण्यात आले. निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की वरणगाव शहरामध्ये भटके कुत्रे खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि भटके कुत्र्यांसोबत विविध समस्या देखील वरणगाव शहरात उद्भवलेल्या आहे. जसे की बऱ्याच प्रभागामध्ये भागामध्ये गटार काढली जाते, परंतु गटार काढणारे लोक व्यवस्थित येत नाही आहे. गटार काढणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर का महिलांनी किंवा पुरुषांनी विचारलं की बहुतेक गटार तेवढे काढून टाका, तर त्या कर्मचाऱ्यांचं उलट उत्तर येते आणि माझी कंप्लेंट तुम्ही वरच्या वरिष्ठांकडे करा, असं मुगरुरीची भाषा त्यांची असते कर्मचाऱ्यांची. असे आम्ही मुख्याधिकारी साहेबांच्या कानावर टाकलं आहे. तसेच बऱ्याच प्रभागामध्ये गवत वाढलेलं आहे, मोकाट गुरे आहे आणि पवननगर या भागामध्ये देखील मोठमोठे झुडपं, गवत वाढलेलं आहे. त्या ठिकाणी देखील बंदोबस्त त्यांनी करावा, तेथील झाडं झुडपं तोडावे अशी विनंती आम्ही त्यांना केली आहे. आणि जवळपास एक तासापर्यंत या आंदोलन जोपर्यंत आमचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांना पूर्ण आश्वस्त त्यांनी केलं नाही, येत्या 2 दिवसामध्ये आम्ही समस्या पूर्णपणे निकाली काढू. म्हणजे कुत्रे पकडण्याचा जो विषय आहे, त्यांनी जी निवेदन दिलेली आहे त्या निवेदन त्यांनी आता 2 दिवसामध्ये अंमलबजावणी जर का नाही केली तर आम्ही जे गावामध्ये भटके कुत्रे आहे ते संपूर्ण या नगरपालिकेमध्ये पकडून इथे सोडणार आहे. तेव्हा त्यांना कळेल, कारण मुख्याधिकारी साहेब हे वरणगाव शहरामध्ये राहत नाही आहे, ते निवासी नाही आहे, ते भुसावळला असता त्यांना गावात काय समस्या आहे याची कल्पना देखील नाही आहे. त्यांना विविध प्रकारचे आम्ही निवेदन देतो, परंतु ते निवेदन देऊन सुद्धा ते फक्त केलेले टोपीत टाकता, ये रे माझ्या मागल्या, आणि जे काही निवेदन देतो ते तोंडाला पाणी पुसले जातात. तरी ते आम्ही आमची शिवसेनेची स्टाईलने त्यांना आज आम्ही समज दिलेली आहे की आम्ही जे निवेदन देतो आहे त्या निवेदनाची पूर्तता येत्या 2 दिवसामध्ये करावी, अन्यथा मोकाट कुत्रे जे आहे ते आम्ही नगरपालिकेच्या आवारामध्ये ते सोडवून देऊ आणि झालेल्या प्रकारात तुम्ही जबाबदार राहणार. कारण वरणगाव शहरामध्ये लोहार गल्लीचा भाग असो, नदीपात्र असो, मोठी होळी असो, सावकार गल्ली असो, गांधी चौक असो, जुनी बाजार असो किंवा बसस्टँड असो, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर भटके कुत्र्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. झुंडी भोगावती नदीचं पूल, मटन मार्केट या ठिकाणी झुंडी झुंडी कुत्र्याचं स्वरूप तिथे पाहायला मिळतं आहे. आणि पायी चालणारे असो किंवा मोटरसायकलवरती चालणारे लोक असो किंवा विद्यार्थी सकाळी क्लासला जातात त्यांच्या अंगावरती कुत्रे धावून येतात. हा सर्व प्रकार आम्ही साहेबांच्या लक्षात आणून दिला आहे. येत्या 2 दिवसामध्ये कुत्रे पकडण्याची कारवाई त्यांनी करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने संपूर्ण कुत्रे आम्ही सीओ साहेबांच्या कॅबिनमध्ये सोडू असा इशारा त्यांना दिला
आवाज कुणाचा?
परिसरातील वरणगावचे शहर प्रमुख असतील, विधानसभा प्रमुख असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील, या काही पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. वरणगाव शहराची परिस्थिती गंभीर आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये येथील मुख्याधिकारी व कर्मचारी सुस्तावलेले आहे. त्यांना काही विचारलं तर बघतो, करतो, पावसाळा जाऊ द्या, उन्हाळा जाऊ द्या, हिवाळा जाऊ द्या, अशा प्रकारे काम करत आहे. आता आज जो मुख्य विषय होता तो म्हणजे भटक्या कुत्र्यांचा. भटकी कुत्री अनेक लोकांना चावा घेत आहेत. लहान मुलांना अक्षरशः रस्त्यावर येणं कठीण झालेलं आहे. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांना अनेक वेळा आमच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनं दिलीत, परंतु ते कुठलीच दखल घेत नाही आहेत. आज शेवटी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत आम्हाला सिनियर सर्व पदाधिकाऱ्यांना यावं लागलं की हे काय चाललं आहे बघू. तर त्याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे की त्या कुत्र्यांचं निर्बीजीकरणाची प्रक्रिया, निविदा प्रक्रिया राबवत आहेत. ते 2024 साली ठराव घेतलेला आहे, तेव्हापासून आजपर्यंत आता निविदा काढली आहे, तिच्यामध्ये सुद्धा 50 गोष्टीची अफरातफर दिसते. 6व्या महिन्यामध्ये, 5व्या महिन्यामध्ये निविदा मंजूर झाली आहे कमी दराची आणि आता त्याला 9व्या महिन्यामध्ये ते ऑर्डर देत आहे. म्हणजे एवढं 4-3 महिन्याच्या कालावधीमध्ये तर ते प्रक्रिया पूर्ण झाली असती एखाद महिन्यामध्ये, परंतु काय गोळ बंगाला काही समजत नाही. त्यांना त्याच्या बाबतीमध्ये माहिती सविस्तर विचारली असता हे लोक सविस्तर माहिती देत नाही. निव्वळ हुकुमशाहीसारखा प्रकार इथले अधिकारी करतायत. तरी त्यांना आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलला वटण्यावर आणू आणि हे कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचं काम असेल किंवा जे कुत्री समजा पिसाळलेली आहेत त्या कुत्र्यांना काहीतरी इच्छा मरणाचा भाग, तो त्यांचा दया मरणाचा भाग तो पण त्या वर्क ऑर्डरमध्ये दिलेला आहे. परंतु अजून ते आता 2 दिवसामध्ये काम सुरू करण्याचं त्यांनी आश्वासन केलेलं आहे. बघू आता काय 2 दिवसामध्ये होतं, तर नाही तर शिवसेना स्टाईलने पुन्हा पुढच्या सोमवारी आम्ही इथे आंदोलन करू, जर त्या आम्ही केलेल्या मागण्यांवर जर विचार नाही झाला तर.